फर्स्ट इम्प्रेशन म्हणजे मी एंटर झाले आणि याची एंट्री आधी झालेली होती.
हं.
तर अं, सगळ्यांना हाय हाय, मी अमृता, मी पुण्याच पुण्याची आहे किंवा काय असं पुण्याची टॉकरवाडी अशी इंट्रोडक्शन.
हं. हं, हं.
तर हा तिथे, ए पण तू जळगावची आहे ना, खरं तू जळगावची आहे ना, तू पुण्याची का सांगते? आणि मला झालं की गप्प बस ना, मी आहे, मी गेली काही वर्ष मी पुण्यात आहे म्हणूनच मी सांगतेय, माझा फक्त जन्म आणि असं ठीक आहे, पण
जन्म आणि असं ठीक आहे ना यार, जन्म, पहिली ते दहावी शिक्षण, पहिली ते बारावी शिक्षण, हे काय फक्त बस आहे का?
बारावी बट बट पुण्याची टॉकरवाडी म्हणजे मी काम तिथे केलं, क- म्हणजे मला असं नाटकाचं शिक्षण वगैरे असं, सो पुणे is a चांगला पार्ट ऑफ my life.
<laughs> ओळख मिळाली. हं, हं. हं.
त्यामुळे पण आता ते केलं थोडं, गप्पा बस रे.
म्हणजे ते प्रसादला पटतच नाहीये, अजिबात पटत नाहीये.
नाही अरे म्हणजे ती अशी काय म्हणजे त्याच्यात उलट चांगलं, I mean it is a it's pride ना यार, तुम्ही जिथले आहात तिथल्याबद्दल सांगायला काय हरकत होती?
मुद्दाम करत होता तो, डिवचत होता. अरे पण मी आहेच आहे, पण लोकांना एकदम असं वाटतं की जळगाव म्हणजे ओ ही अजून सुद्धा जळगावलाच आहे काय?
पण हां, बट तिला कदाचित हो.
That that is not the case. आता बारा वर्ष झाली मी पुण्यात आहे,
अच्छा हा, नाही तसं तर अगदीच नाही.
हं.
त्यामुळे सिग्निफिकंट काळ मी पुण्यात होते.
हं, हं.
अरे मला हो हो हो
नंतर जाणवलं ना तुला मी पुण्याची आहे ते.
<laughs> धमकी देतोय का तो?
रितसर त्यानंतर तर म्हणजे व्यवस्थित मला जाणवलं की ही पुणे, ही शी is Pune आणि ती ऑथेंटिक पुणेकर आहे.
नंतर तुला जाणवला का? okay.
म्हणजे एक ते चार झोप, त्यानंतर तो संथपणा आणि ओव्हरऑल
हो.
किती किती बदनाम करतोय पुण्याला.
नाही बदन काय, पण हे काय, Pune is absolutely not about एक ते चार झोप.
Pune is not just about एक ते चार झोप,
Pune is about the Talkarwadi as well आणि
नाट्य प्रशिक्षण, ग्रूमिंग,
नाही.
शिक्षण, हो सगळं मान्य आहे, पण अरे हे पण आहेतच ना क्वालिटीज.
कलासक्त लोक.
तर मेजरली ती आहे पुण्याची आणि काय म्हणतात तिला जरा असं थोडंसं चिल रिलॅक्स असं आवडतं मुंबईच्या आमच्या.
हं. आवडतं.
When I am not working मी निवांत असते.
शब्द पुण्याचा निवांत असते.
येस,
सो आता इथेच कळलं की ती कट्टर पुणेरी आहे.
आणि इतकं कट्टर पुणेरी यार, आणि प्रॉपर शब्दांचा भंडार आणि ते वाकचातुर्य जे आहे ते पण पुण्याचंच आहे.
<chuckles> so So म्हणजे.
So you are a Punekar.